चंद्रपुरात पोलिसांनी एका घरावर धाड टाकून दोन लाख चौदा हजार रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू जप्त केला. हा साठा जयसुख ठक्करचा असल्याचं निष्पन्न झालं असून पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. प्रतिबंधित तंबाखूचा जिल्ह्यातील सर्वात मोठा तस्कर म्हणून ओळखल्या जाणारे जयसुख ठक्कर याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. चंद्रपुरातील एका घरावर सोमवारी रात्री पोलिसांनी छापा टाकला. तिथं तंबाखूचा साठा ठक्कर याचा असल्याचा तपासात समोर आला आहे. काही ठिकाणी बनावट सुगंधित तंबाखूचे कारखाने सुद्धा आढळून आले आहेत. या सर्व प्रकरणात नेहमीच ठक्कर याच्या नावाची चर्चा असायची. मात्र आता जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध व्यावसायिकांच्या मुसक्या आवळण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी दिले आहेत. त्यानंतर पोलीस यंत्रणा सक्रिय झाली आहे. रयतवारी कॉलरी इथं महेश गुप्ता याच्या घराची पोलिसांनी झडती घेतली. तिथं दोन लाख चौदा हजार दोनशे वीस रुपयांचा सुगंधित तंबाखू आढळून आला. या संदर्भात त्याला विचारणा केली असता हा साठा जयसुख ठक्कर याचा असल्याची त्यानं माहिती दिली. पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.